आपल्याला सर्वात पहिला काय करायचं आहे, आपली माईक घ्यायचा आहे, वायर घ्यायची. इथं ऑप्शन आहे माईक 1, माईक 2. छक्का. सो हॅलो गाईज, इसमी DJ ADDYX परत एकदा आलो तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन. आणि भरपूर मित्रांचे, भरपूर जणांचे कमेंट होते आपल्याला की माईकवरती व्हिडिओ बनवा, इकोवरती व्हिडिओ बनवा. सो गाईज, आणलेला तुमच्यासाठी व्हिडिओ. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना, आपण जे पण माईकला इको देतो, आपण माईक कसा सेट करायचा, इको वगैरे, वायरिंग वगैरे, मी सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. सो गाईज, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. मी DJ ADDYX sound क्षेत्राबद्दल तुम्हाला बरंच काय माहिती देत असतो. चला तो व्हिडिओ सुरू करूयात.
गाईज, आपल्याला काय करायचं आहे, आपला माईक घ्यायची, वायर घ्यायची. तुम्हाला दोन ऑप्शन असेल, माईक 1, माईक 2. तर आपल्याला आहे ना दोघांपैकी कुठं पण लावू शकता तुम्ही. तर आपण माईक 1ला पहिला लावू, ठीक आहे. माईक 1ला लावल्यानंतर ही जी वायर असती ती आपल्याला लावायची आपल्या माईकला, ठीक आहे. लावली अशी, अशा प्रकारे आपण वायर लावली. तर इथं काय करायचं आपल्याला, इथं ऑप्शन असेल, आता आपण कुठं वायर लावलेली आहे, माईक 1ला वायर लावलेली आहे. तर इथं सर्वात पहिला आहे ना, खाली जो लो असतो, बेस असतो, तो पूर्ण कमी करायचा, हाय असतो तो हायला मध्ये ठेवायचा. आणि माईक 1ला वायर लावली तर माईक 1चा जो लेवल असतो तो मिडियम ठेवायचा, म्हणजे आवाजाच्या हिशोबाने. आता आपण मायकिंग करून आवाजाच्या हिशोबाने त्याला सेट करू त्याचा वॉल्यूम, ठीक आहे. ते इथनं ऑन करायचं तुम्हाला आणि बटन ऑन करायचं, चेक करायचं, यो चेक, यो चेक, यो चेक, यो चेक. चला, या ठिकाणी आता सेट झालं आहे, वॉल्यूम आपला सेट झाला आहे. तर आता आपल्याला काय करायचं, आपल्याला जायचं इको, त्याला इको द्यायचं. तर इकोसाठी काय करायचं, या साईडला यायचं, या साईडला तुम्हाला ऑप्शन असेल बीट इफेक्ट्स, त्याच्यामध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं इको. तुम्हाला दिसत असेल इथं आपण इको सिलेक्ट केलेलं आहे, इथं वर पण डिस्प्लेला शो होतं. आणि याच्यामध्ये पण आपल्याला इको सिलेक्ट करायचं. इको सिलेक्ट केल्यानंतर तो खाली विचारतो तुम्हाला इको कोणाला द्यायचं आहे, तर इको द्यायचं आपल्याला माईकला. ते चॅनल 1 2 3 4 वरनं जायचं आपल्याला माईकवरती. गेलो, इथं माईक येतं, माईकवरती सिलेक्शन केलं, सर्वात खाली येतो टायमिंग. तर टायमिंग किती द्यायचं आहे, तर टायमिंगला करायचं आपल्याला 410 409च्या आसपास करायचं आहे. तर इथं आपण घेऊया 410, ठीक आहे. आता 410 मी इथं टायमिंग केलेलं आहे, ठीक आहे. 410 टायमिंग झालं आहे. आता आपल्याला आहे ना माईक चेक करायचं आहे, यो चेक. आता बघा आपण सगळं सेट केलेलं आहे पण इको बसत नाही. तर इकोसाठी काय करायचं, खाली जो बटन असतो तो आपल्याला ऑन करायचा आहे आणि थोडासा लेवल द्यायचा इकोला, यो चेक. म्हणजे आपण जेवढा त्याला वाढवणार ना लेवल, तेवढा त्या माईकला इको वाचणार आहे. तर आपले आवाजाच्या हिशोबाने आणि जसं आपला लेवल पाहिजे त्या हिशोबाने आपण सेट करायचा. यो चेक. जमले सर्व मित्रांचे या साऊंड प्रेमींचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. You don't forget, this is the number 1 sound आहे. म्हणजे बघू शकता अशा प्रकारे आपला इको वगैरे जो पण आहे माईक अशा प्रकारे आपल्याला सेट करायचं आहे.
तुम्ही बघितलं असेल कशा प्रकारे मायकिंगचे टिप्स आहेत आणि माईकला इको कसा देतात आणि माईक कशा प्रकारे सेट करायचं मी तुम्हाला सांगितलेले. सो गाईज, तुम्हाला असं नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि अजून कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण मी DJ ADDYX तुमच्यासाठी.